म्हणून जाता जाता सरे गेले, गेल्याच्या नंतर जरा अरण्य लागलं त्यांना, अरण्यामध्ये गेले आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक तळं होतं, तळं. हा, ते तळं कोरडं होतं आणि त्या ठिकाणी ते धरण म्हणजे गावाच्या फायद्यासाठीच बांधलेलं होतं. हा, पाणी आडवा पाणी जिरवा, आहे का नाही? ज्या कुणाला जर एखाद्याच्या असताना खरोखर हा काही काय म्हणतात ह्याची जिरवायची त्याची जिरवायची, त्यापेक्षा शास्त्र सांगते कुणाचीच जिरू नका, पाणी आडवा आणि पाणी जिरवा. कुणाला आडवं सुद्धा येऊ नका, आडवायचं असेल तर पाणी आडवा, जिरवायचं असेल तरी पाणी जिरवा, आहे का नाही? हा, म्हणून अशा पद्धतीने ते गेले. गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सगळं धरण ते कोरडं दिसलं. दिसल्याच्या नंतर बिचारे हे दोघं सावलीला बसले होते. हा, त्या ठिकाणी जरा उन्हातानाचा त्या ठिकाणी त्रास त्यांना झालेला होता. म्हणून त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी पाखरं दोन एकामेकाला, ते म्हणजे ते पिंगळे असतात ना रात्रीचं ओरडतात, ते ओरडत होते, एकामेकाला भाषा करत होते ते पिंगळा आणि पिंगळी. हा, बोलत असताना त्या ठिकाणी प्रधानजी एवढा हुशार होता की त्याला त्या पिंगळ्याची भाषा कळत होती. हा, ती पिंगळ्याची भाषा कळत होती. कळत असल्या कारणानं त्याने काय केलं, ते पिंगळा काय म्हणत होता, या राजाचं जर शिर कापलं आणि या राजाचं रक्त जर तळ्यामध्ये टाकलं तर हा सर तळ पाण्याने भरून वाहायला जाईल. आणि मग त्या ठिकाणी जी पिंगळीण होती का ती, तिने प्रश्न केला, म्हटले राजा मेल्याच्या नंतर मग तळं भरून तरी काय फायदा आहे? हा, म्हटले नाही. मग तिथे एक वल्ली होती, वृक्ष होता, म्हटले याचा जर रुचिक लावला ना ह्या वल्लीचा तर पुन्हा राजा जिवंत होईल. त्या ठिकाणी प्रयोग केला. प्रधानजी हुशार होता, बुद्धिमत्ता वरिष्ठ. त्याने काय केलं, पहिल्यांदा आपली करंगळी कापली. कापल्याच्या नंतर त्या ठिकाणी तिचं रक्त गेलं आणि नंतर तो जो वेली होती ते वेलीचा रुचिक घेतला आणि पुन्हा करंगळी चिटकवली. चिटकवल्याच्या नंतर जशीची ती तशी चिटकली, तिला जखम सुद्धा दिसेना. म्हणून त्या ठिकाणी प्रधानजीला वाटला काही हरकत नाही. मग त्या ठिकाणी असताना खरोखर मेनातली तलवार सरदिशेने काढली. काढल्याच्या नंतर राजा झोपलेला होता, प्रधानजीच्याच मांडीवरती उसं दिलेलं होतं. प्रधानजीने हळूच त्या ठिकाणी खाली घेतलं होतं त्यांचं उसं आणि त्या ठिकाणी त्यांनी प्रयोग केल्यानंतर मेनातली तलवार काढली. काढल्याच्या नंतर राजाच्या छातीवर बसले. बसल्याच्या नंतर राजाने थोडे डोळे उघडले, पाहिलं प्रधानजी आपल्या छातीवर बसलाय. मेनातली तलवार काढली, आपल्या मानेवरती ठेवली, तरी राजा गप्पच. पुन्हा राजाने काय केलं, पुन्हा डोळे झाकले त्या ठिकाणी आणि पुन्हा डोळे झाकल्यानंतर त्या ठिकाणी प्रधानजीने सरदिशेने त्यांची मान धडावेगळी केली, त्याचं रक्त त्या तळ्यामध्ये टाकलं, तळ भरून तुडुंब त्या ठिकाणी लगेच अस्तर भरून त्या ठिकाणी वाहू लागलं. लगेच अस्तर प्रधानजीने पुन्हा त्या वेलीचा रुची घेतला, राजाच्या मानेला लावला आणि त्या ठिकाणी पुन्हा ती मान राजाच्या धडाला चिटकवली. पुन्हा जसेचे ते तसे राजे झाले. हो का, मला एवढंच सांगायचंय, राजाच्या छातीवर प्रधानजी बसला, त्यांच्या डोळ्या देखत मेनातली तलवार काढली, त्यांच्या मानेवर धरली, तरी राजा काहीच बोलत नाही. याचा अर्थ काय आहे, तर राजाचा विश्वास आहे की प्रधानजी जो करणार आहे तो गलत कधीच करणार नाही, जे करणार आहे ते योग्यच करणार आहे. म्हणून त्यांनी परत डोळे झाकले. म्हणून विश्वास इतका असला पाहिजे की डोळे झाकून राजा प्रधानजीवरती विश्वास करत होता. म्हणून महाराज सांगतात असा विश्वास असला पाहिजे. म्हणून तो विश्वासाचा पात्र होता, म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवला. म्हणून या ठिकाणी विश्वास ठेवण्याच्या योग्यतेचे तुकोबाराय सांगतात कुठेच विश्वास ठेवू नका, एकाच ठिकाणी विश्वास ठेवा, ते म्हणजे संतांच्या चरणावरती. संताची पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावाने त्यांचं दास व्हा, त्यांची सेवा करा. हा कलियुगातल्या संतांची नाही केली तरी चालेल, तुकोबाराय ज्ञानोबारायांना पूजलो तरी चालेल, करू नका असं मी म्हणणार नाही, कुणाच्या असणाऱ्या श्रद्धेला तडा जाऊ देणार नाही. म्हणून ज्याची जिथे श्रद्धा आहे, श्रद्धा वाढलं ते ज्ञान तुम्ही करू शकतात. म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी महाराज सांगतात संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा. संत सावता महाराजांसारखे संत होऊन गेले, त्यांनी आपल्यासाठी काव्य करून ठेवलं, अभंग लिहून ठेवले. संत बाळूमामासारखे संत त्या ठिकाणी होऊन गेले, संत तुकोबारायांसारखे संत होऊन गेले, संत ज्ञानोबारायांसारखे संत होऊन गेले. तुमच्या आमच्यासारखी साठी एवढी मोठी सामुग्री करून ठेवली, पसायदान त्या ठिकाणी करून ठेवलं, हरिपाठ त्या ठिकाणी तुमच्या आमच्यासाठी करून ठेवला. किती संतांचे उपकार आहेत, काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. हा म्हणून महाराज सांगतात संतांचं जीवन परोपकारासाठी आहे आणि ते परोपकारासाठीच अवतराला येतात, परोपकारासाठीच जगतात आणि परोपकार करूनच जातात. म्हणून त्या ठिकाणी महाराज सांगतात विश्वास ठेवा संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा, सर्व भावाने त्यांचं दास व्हा. म्हटले का, तर त्याचं उत्तर अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये आहे.
हित माझे हित करीती सकळ, हित माझे हित करीती सकळ,
तेचे माझे हिता करीती सकाळ, तेचे माझे हिता करीती सकाळ,
हित माझे हित करीती सकळ, हित माझे हित करीती सकळ.
तेचे माझे हिता करीती सकाळ, तेचे माझे हिता करीती सकाळ, तेचे माझे हिता करीती सकाळ.
केणे हा गोपाळ कृपा करी, केणे हा गोपाळ कृपा करी, हित माझे हित करीती सकळ, हित माझे हित करीती सकळ, केणे हा गोपाळ.
कृपा करी हा गोपाळ, कृपा करी त्याचे माझ्या हिता करीती सकाळ, त्याचे माझ्या हिता करीती सकाळ, करीती सकाळ.
माझे हित कृपा करी, गोपाळा कृपा करी.
त्याची माझे हित करीती गोपाळ, जय जय गोपाळ.